आजच्या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय पवार साहेब, आपल्या सर्वांच्या लाडक्या आमदार आदरणीय सुमनताई, आमदार अरुण अण्णा लाड, अनिता काकी सगरे, ज्येष्ठ नेते शंकरदादा पाटील, बाळासाहेब बापू पाटील, ज्यांचं मार्गदर्शन प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गेल्या 5-10 वर्षामध्ये मला लाभलं, ते आदरणीय सुरेश भाऊ आणि RR Tatya, Hanumantrao Appa Desai, Shantanu भैया सगरे, म्हस्के बापू, विराजजी नाईक, सुष्मिताताई जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तासगाव तालुका व कवठे महांकाळ तालुक्यातले सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विविध पातळींवरती विविध संस्थांमध्ये काम करणारे सर्व संचालक मंडळ, व्यासपीठावरती आणि माझ्या समोर उपस्थित असणारे सर्व वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, माझे सगळे जीवाभावाचे तरुण सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी आज या व्यासपीठावरून सर्वप्रथम स्वर्गीय शेंडगे बापूंना, स्वर्गीय नानासाहेब सगरेंना, स्वर्गीय सगरे अण्णांना, कैलासवासी RR आबांना आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि त्याचबरोबर सबंध राज्यामध्ये साहेब, मी कदाचित आज शेवटचं आपलं अभिनंदन करत असेन. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशामध्ये सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट जर कुठल्या पक्षाचा असेल तर तो आपल्या पक्षाचा आहे. आणि हे शेवटचं अभिनंदन करत असताना मी आपल्याला शब्द देतो, उद्याच्या विधानसभेचा पहिला निकाल हा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून असेल.
आजचा हा शेतकरी मेळावा काळ्या आईची इमान इतबारे सेवा करणाऱ्या सर्व कष्टकऱ्यांचे प्रश्न समजून घेऊन दिवसभरात अनेक शेतकऱ्यांशी संवाद साधून, मग त्यामध्ये द्राक्ष उत्पादक शेतकरी होता, बेदाना उत्पादक शेतकरी होता, ऊस उत्पादक शेतकरी होता, प्लास्टिकची फुलं बंद केली जावेत म्हणून फुल उत्पादक शेतकरी भेटले. या सगळ्यांच्या अडचणी समजून घेत आजच्या दिवसाचा समारोप हा शेतकरी मेळावा घेत होतोय. साहेब, कवठेमहांकाळ तालुका हा एकेकाळी राज्यामध्ये कुठेही नाव घेतलं तरी दुष्काळी तालुका म्हणून संबोधला जायचा, पण मला कवठेमहांकाळ तालुका लागलाय असं मी ज्यावेळेस साहेबांना सांगितलं त्यावेळेस मला साहेब म्हणले, रोहित अलीकडं पलीकडं जिकडं बघल तिकडं ऊस दिसायला लागलाय, पाण्याची काय परिस्थिती आहे? जे स्वप्न आबांनी बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने साहेब आम्हा सर्वांची वाटचाल चालू आहे. आबांनी या मतदारसंघाला शब्द दिला होता, या शहरामध्ये उभा राहून शब्द दिला होता की या मतदारसंघाचा कॅलिफोर्निया केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आज या शहराचं महत्व मी तुम्हाला सांगतो साहेब, ही शहर अंबाबाईची पांढरी असलेलं शहर आहे. यामध्ये कुणी ना कुणीतरी येऊन शब्द पूर्ण करावा लागतो, शब्द अपुरा ठेवून चालत नाही. वडिलांना शब्द पूर्ण करण्याची संधी मिळाली नाही, पण वडिलांच्या मागं त्यांचा शब्द पूर्ण केल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो. साहेब, आज महाराष्ट्राच्या अशा भागामध्ये आपला मेळावा होतोय ज्या भागामध्ये संतांची शिकवण रुजलेली आहे, छत्रपतींचे विचार रुजलेले आहेत. इथल्या मातीतल्या कणाकणामध्ये कष्टकरी शेतकऱ्यांचा, कष्टकरी कामगार वर्गाचा घाम गाळलेला आहे. ज्या पद्धतीने एखाद्या पिकामध्ये जीवनसत्व चढत असतात त्या पद्धतीने या मातीतल्या लोकांच्या मनामध्ये क्रांतिकारक विचार कायमस्वरूपी रुजलेले आहेत. अन्यायाविरुद्ध झगडा करायचा, अन्याय सहन करायचा नाही, न्यायापासून वंचित राहायचं नाही, ही भूमिका या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या लोकांनी कायम घेतली. त्यामुळे मी आज तुम्हाला आत्मविश्वासाने सांगू इच्छितो, की गेल्या 5 वर्षामध्ये आणि आबांचा कार्यकाळ जर आपण पकडला तर या जिल्ह्यातला सगळ्यात प्रगतशील मतदारसंघ जर कुठला असेल तर तो तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ आहे. हे सांगताना सुद्धा मला आपल्याला अभिमान वाटतोय. मी आपल्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्राचं नवीन राज्य निर्माण झालं, अनेक लोकांनी हौतात्म्य पत्कारलं, यशवंतराव चव्हाण साहेबांनी भूमिका घेतली, या देशातल्या या राज्यातल्या कष्टकरी वर्गाच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. देशामध्ये राज्यामध्ये उदारमतावादाचं धोरण आलं पाहिजे, शेतीला न्याय दिला पाहिजे, शेतकऱ्याच्या मागे उभारलं पाहिजे. आज यशवंतराव चव्हाण साहेबांच्या माघारी वसंतराव नाईक साहेबांनी जी शेतीची धोरणं राबवली, वसंतदादा नेहमी म्हणायचे की सांगली जिल्ह्यामध्ये दुष्काळ होता, इथल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यामधून जो अश्रू येतो तो अश्रू द्राक्षवेलीच्या मुळापर्यंत गेला पाहिजे आणि त्यातून द्राक्ष शेती फुलली पाहिजे, असं वसंतदादा त्यांच्या भाषणामध्ये म्हणायचे. आज या सगळ्या विचारांचा खरा वारसदार जर कोण असेल तर तो ताट मानेने तुमच्या आमच्या समोर बसलेला आहे. आज दिवसभर मी बघतोय, अनेक वेळेला आपण उदाहरणं देतो की माणसं 80 वर्ष झाली, 85 वर्ष झाली तरी आपण कुठेतरी शांत बसतोय असं माणसांना वाटावं लागतं. पण पवार साहेबांकडे बघितल्यानंतर आमच्यासारख्या तरुणांना ऊर्जा मिळते की या वयात सुद्धा सर्वसामान्यांसाठी आज झटपट करणारा जर देशामध्ये एकमेव नेता कोण असेल तर ते पवार साहेब आहेत. हे आपण सर्वांनी लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. 1960 साली पवार साहेबांनी राजकारणामध्ये पदार्पण केलं, अनेक आव्हानांना तोंड दिलं, अनेक संकटांना सामोरं गेले, माणसं जोडत गेले आणि देशाचं कृषी मंत्रीपद पवार साहेबांना बसण्याची संधी मिळाली. आजपर्यंत आपण या राज्यातल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करत होतो, आज केंद्रातलं कृषी मंत्रीपद मिळालंय, आता खऱ्या अर्थाने त्याच्यासाठी काहीतरी करण्याची संधी मिळालेली आहे. आपल्या सर्वांना आठवत असेल, पवार साहेबांनी कृषी मंत्रीपद स्वीकारलं, देशामध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज वाढत चाललं होतं. लोकांना अपेक्षा होती की पवार साहेबांसारखा जाणता राजा, पवार साहेबांसारखा शेतकऱ्यांचा नेता आज तिथे बसलाय, काहीतरी निर्णय होईल. पवार साहेबांनी राज्यभर देशभर दौरा केला आणि निर्णय घेतला. देशामध्ये आजपर्यंत जो निर्णय घेतला गेला नव्हता, 70,000 कोटीची कर्जमाफी पवार साहेबांनी केली. पवार साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या भागामध्ये त्या काळात मोठ्या प्रमाणात दुष्काळ होता, सोसायट्यांचा बोजा वाढत चालला होता. अशा काळामध्ये आपण जर कर्जमाफी केली नसती तर आमच्या भागातल्या शेतकऱ्याच्या वाट्याला काय दिवस आले असते हे मला तुम्हाला हे चित्र आज डोळ्यासमोरही येऊ शकत नाही. साहेबांनी अनेक निर्णय घेतले. शेतीमालाला हमीभाव देण्याचं काम केलं, सावकार मुक्त महाराष्ट्र, सावकार मुक्त देश करण्याचं काम केलं, आधुनिक तंत्रज्ञान वापरून देशातल्या शेतकऱ्याला हुशार करण्याचं काम केलं, सहकारी संस्थांचं बळकटीकरण केलं. आज मला तासगावला आल्यावर साहेबांनी विचारलं की एवढे कोल्ड स्टोरेज दिसत आहेत ते कधी उभा झालेले आहेत? साहेब, या व्यासपीठावरून मी तुम्हाला सांगू इच्छितो की फळबागांना आणि फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना ताकद देण्याचा निर्णय तुम्ही घेतला. आज सकाळी आकडा तुम्ही ऐकला, आपण निर्णय घेतला आणि तासगाव तालुक्यामध्ये 46 कोल्ड स्टोरेज त्या काळामध्ये उभे झाले. सबंध सांगली जिल्ह्यामध्ये 200 पर्यंत कोल्ड स्टोरेज उभे झाले. देशातल्या शेतकऱ्यासाठी आणि देशातल्या कष्टकऱ्यासाठी इतके चांगले निर्णय घेणारा कृषी मंत्री आजपर्यंत झाला असेल असं मला वाटतं.